नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. अजन्मानो लोका किम अवयववंतोपि जगताम अधिष्ठातारं किम भवविधिर्नादृत्य भवति अनीशो वा कुर्यात् भुवनजनने कः परिकरो यतो मंदास्त्वां प्रत्यमरवरसंशयरत इमे. अजन्मानो, अजन्मा, जे लोक जन्मलेलेच नाहीत, नास्तिक. असं झालंय का? नास्तिक लोक काय अयोनिज आहेत का? नाही, ते योनिज आहे, म्हणजे त्यांचा जन्म झालेला आहे. तरी लोकांचं हे कुतर्क, जे लोक नास्तिक लोक तुला मानायला तयार नाहीत, त्यांचे कुतर्क हे सगळे व्यर्थ आहे. आणि सर्व अवयवांनी युक्त अवयववंतोपी म्हणजे ह्या जगामध्ये शरीरधारी असे लोक जन्मलेलेच नाहीत का? नाही ना. मग जगाची उत्पत्ती ही अधिष्ठातारम म्हणजे अधिष्ठात्याशिवाय, कर्त्याशिवाय संभव आहे का? कोणीतरी उत्पत्ती करणारा उत्पत्तिकारक असा करता हवा की नाही? तर ईश्वर नाही असं मानलं तर मग ज्याला हे सामर्थ्यच नाही असा कोणी विश्वनिर्मितीचे धाडस करील काय? भवविधिरनादृत्य भवती अनीशो वा कुर्यात भुवनजनने कः परिकरो. कोण धाडस करील असं करण्याचं उद्योग? विश्वनिर्माण करणं काय सोपं काम आहे काय? अनीश, अन अधिक ईश म्हणजे ईश्वरापेक्षा कोणीतरी दुसरा, असं कोणी विश्व निर्माण केलेलं आहे का दुसऱ्या कोणी? भुवन जनने, भुवन म्हणजे विश्व, जनन म्हणजे निर्माण करणं, अनीश म्हणजे ईश्वरापेक्षा कुठल्या वेगळ्या व्यक्तीने हे भुवन निर्माण केलं आहे का? तर नाही. तर तुझ्या अस्तित्वाच्या आणि कार्याचं प्रमाण सिद्ध होऊनही जे तुझ्यावर संशय घेतात ते खरोखर मूढ आहेत. मंदास्त्वां, मंदाहत्वा, हे तुझ्या ह्या कार्याविषयी जे संशय घेतात ते खरोखरच मूढ आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.